नमस्कार मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सातारमध्ये सकाळपासून खूप पाऊस होता. पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता आणि मी गॅलरीमध्ये बसून पाऊस थांबण्याची वाट बघत बसलेलो आणि फायनली ती वेळ आलीच. थोडा वेळ का होईना पाऊस थांबला आणि मग मी निघालो साताऱ्यातील एक महत्त्वाचा असा किल्ला बघायला. तो किल्ला म्हणजे सज्जनगड. पावसाळ्यात सज्जनगड बघण्यासारखा असतो. मस्त हिरवीगार झाडं आणि मस्त अशी सज्जनगडावर पडलेली धुक्याची चादर. आता मी येऊन पोचलो सातारच्या मध्यभागी, राजधानी सातारा. सातारच्या मध्यभागी असणारा पोवई नाका. मागील व्हिडिओमध्ये मी इथून कासला कसे जायचे हे दाखवले होते. सरळ त्याच रोडने आपण सज्जनगडला आज निघालो. सज्जनगड हा महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा किल्ला. या किल्ल्याची उंची तीन हजार तीनशे पन्नास फूट आहे आणि या किल्ल्याचा प्रकार आहे गिरिदुर्ग. प्राचीन काळी या टेकडीवर संत आश्वलायन यांचे वास्तव्य होते, त्यामुळे या किल्ल्याला आश्वलायनगड असेही म्हणतात. या किल्ल्याच्या पायथ्याशी असणारे गाव म्हणजे परळी, म्हणून या किल्ल्याला परळीचा किल्ला असंही ओळखलं जातं. सातारा नगरपालिका रोडने सरळ पुढे आल्यानंतर अदालत राजवाडा आपलं लक्ष वेधून घेतो. पावसाचा जोर वाढल्यामुळं मी थोडा वेळ अदालत राजवाड्याजवळ थांबलो. इथून जाताना सातारचा प्रसिद्ध असा वडापाव खाऊन मी पुढे निघालो. अदालत राजवाडासमोरून दहा मिनिटांच्या अंतरावर असे हे दोन रस्ते लागतात. यातील उजव्या बाजूचा रस्ता सरळ कास, यवतेश्वर, बामनोली आणि डाव्या बाजूचा रस्ता सज्जनगडाकडे जातो. डाव्या बाजूने जाताना आपल्याला इंग्रजांच्या काळातील हा बोगदा लागतो. या बोगद्यातून बाहेर आल्यानंतर उजवीकडे वळून सरळ आपण डबेवाडी रोडकडे येतो. निसर्गाने सातारा जिल्ह्यावर मुक्त हस्ते उधळण केलेली आहे. सातारच्या चारही बाजूने असणारी डोंगररांग ही पावसाळ्यात हिरवाईने नटलेली आपल्याला दिसून येईल. सज्जनगडाकडे जाताना बरीच छोटी छोटी अशी गावं आपल्याला लागतात. त्यातील पहिलं गाव म्हणजे डबेवाडी.
पुढे येऊन मी एका नदीच्या पुलावर थांबलो. ही नदी आहे उरमोडी नदी. उरमोडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळं या नदीला बरंच पाणी आलं होतं. या भागातील बहुतांश जण शेती करतात. या पावसात डोंगर रांगेवर आलेले लुसलुशीत गवत चरण्यासाठी शेतकरी आपल्या गुरांना घेऊन या डोंगर भागात येतात. गडाच्या पायथ्याजवळ असणाऱ्या छोट्या घाटामध्ये उभे राहून आपल्याला गजवडी, सोनवडी अशी छोटी छोटी गावे दिसतात. थोडं बारीक नजरेने पाहिलं तर या घाटातून आपल्याला सज्जनगडाचे प्रवेशद्वारही दिसते. घाटातून पुढे आल्यानंतर असा यू टर्न लागतो आणि सज्जनगडाकडे असा दिशादर्शक फलकही दिसतो. तर इथून आपण यू टर्न घेऊन सरळ सज्जनगडाकडे वर निघतो. वर जाताना बरीच कोसळलेली दरड मला दिसून आली. या भागात पाऊस जास्त असल्यामुळे दरवर्षी थोड्या का प्रमाणात होईना दरड कोसळली जाते. इथे थोड्या थोड्या अंतरावर छोटे छोटे धबधबे बघायला मिळतात. इथे उभे राहून आपण मस्त फोटो किंवा व्हिडिओ काढू शकतो. आता आपण आलो सज्जनगडांच्या पायऱ्यांजवळ. इथे आल्यानंतर हा फलक आपला लक्ष वेधून घेतो. हे सर्व आपल्याला नीट वाचायचं आहे आणि सज्जनगडावर जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत या गोष्टी आपल्या आचरणात आणायच्या आहेत. गड चढताना आपल्याला भगवान मारुतीच्या तब्बल अकरा सुंदर मूर्त्या बघायला मिळतात. सज्जनगडावर चढण्यासाठी असणाऱ्या पायऱ्या आजही चांगल्या स्थितीत आहेत, त्यामुळे पावसाळ्यातही व्यवस्थित गडावर चढण्यास मदत होते.
पावसाळ्यात सज्जनगड बघण्याची मजा काही वेगळीच. आता मी येऊन पोचलो गडाच्या मुख्य महाद्वाराजवळ, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला महाद्वाराचे नूतनीकरण केल्याचे दिसून आले. पाऊस खूप वाढल्यामुळे गडाच्या पायऱ्यांवरून पावसाचे पाणी असे खाली वाहत होते. पुढे आल्यावर आपण पोचतो ते गडाचे दुसरे महाद्वार, श्री समर्थ महाद्वार. या महाद्वारातून आत आल्यानंतर समोर आपल्याला सज्जनगड किल्ल्याचा नकाशा बघायला मिळतो व त्याच्या शेजारीच किल्ल्याचा थोडक्यात इतिहास इथे लिहिलेला आहे. दोन एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर रोजी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांच्या ताब्यातून हा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विनंतीप्रमाणे श्री समर्थ रामदास स्वामींनी इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये या गडावर राहावयास आल्यानंतर छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रातील संत मंडळीस आमंत्रण देऊन मोठा समारंभ केला. त्या समारंभात समर्थांनी या गडाचे नाव सज्जनगड असे ठेवले व आपल्या हाताने या किल्ल्यावर भगवा झेंडा उभारला. गडावर असणाऱ्या श्रीराम मंदिरातील पंचधातूच्या मूर्ती समर्थांनी तामिळनाडू येथून आणलेल्या आहेत. आजही गडाचे दरवाजे रात्री नऊ नंतर बंद होतात. दुसऱ्या महाद्वारातून आत आल्यानंतर समोरच एक शिलालेख दिसतो. गडावर असणाऱ्या फलकावर काकड आरती व भांडारगृहातील भोजन प्रसाद केव्हा असतो याची परिपूर्ण माहिती या फलकावर आपल्याला दिसेल. कमानीतून आत आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला एक तलाव लागेल. या तलावाला घोडाळे तळे असे म्हणतात.
तळ्याच्या बरोबर समोरील बाजूस आपल्याला गडावरील ध्वज दिसून येतो. गडावर लहान मुलांच्या खेळण्याची बरीच दुकानं दिसून आली. या दुकानांसमोरून सरळ पुढे आल्यानंतर श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगडाचे कार्यालय लागते. या कार्यालयाच्या समोरील बाजूस प्रसादाची व्यवस्था आहे व डाव्या बाजूस निवास व्यवस्थेची सोय आहे. तुम्ही आपल्या कुटुंबासोबत सज्जनगडावर मुक्कामी राहू शकता अशी सोय सज्जनगडावर आहे. भोजन प्रसादगृहाबाहेर आपल्याला दुसरा छोटा पाण्याचा तलाव दिसून येईल. पावसामुळे तलाव चांगलाच भरल्याचे दिसून आले. गडावर लोकवस्ती असल्यामुळे या तलावातील पाणी त्यांना सहज वापरता येते. या तलावाजवळ मला एक वीरगळ दिसून आली. एखाद्या युद्धात वीरमरण झालेल्या व्यक्तीच्या स्मृतिप्रित्यर्थ अशा प्रकारे कोरलेल्या स्मृतिशिळांना वीरगळ असे म्हणतात. असे वीरगळ महाराष्ट्र आणि कर्नाटकात मोठ्या प्रमाणात बाराव्या आणि तेराव्या शतकात कोरले गेलेले आहेत. समोरील कार्यालयात समर्थांच्या दैनंदिन वापरातील वस्तू बघायला मिळतात. गुप्ती, पलंग या सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण येथे मोबाईलवर फोटो काढण्यास सक्त मनाई असल्यामुळे मला ते तुम्हाला दाखवता आले नाही. समोर जे दिसत आहे ते सज्जनगडावरील श्रीराम मंदिर व श्री समर्थ समाधी मंदिर. मंदिर धुक्यामुळे थोडे अस्पष्ट दिसत होते. मंदिराच्या डाव्या बाजूला समर्थ चरित्रावली प्रदर्शन बघता येईल. येथे पण फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. भक्तांना प्रसाद घेतल्यानंतर मस्त अशी निसर्गात बसण्याची येथे सोय उपलब्ध करून दिलेली आहे. पाऊस खूप असल्यामुळे हे सर्व बघून मी परतीच्या प्रवासाला निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सज्जनगड किल्ल्याला आपण आपल्या कुटुंबासोबत एकदा तरी भेट द्या.
एवढ्या पावसातही बरेच पर्यटक सज्जनगड किल्ल्याला भेट देत होते. असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहिती मिळवण्यासाठी भटकंती महाराष्ट्राची या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.